नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या मनोरंजन मराठी ब्लॉगमध्ये. तर बाहेर पाऊस पडतोय. सकाळचं खूप कडाक्याचं ऊन पडलं होतं आणि अचानक पाऊस सुरू झाला. तर चिनू मस्त पावसाची मजा घेते, तिला मजा वाटते, गंमत आहे बघायला. हे ना चिनू? का बघते तू? ए चिनू बाबा. तर आमच्या बाहेरच्या माऊचे दोन पिल्लं हरवले होते. तर 4-5 दिवस अचानक गायब झाले आणि 4-5 दिवसानंतर 8-9 वाजता वापस आले. आणि माऊ खिडकीत आली आणि खिडकीतून मला सांगते होती, म्याव म्याव दादान ते आले. पण मला वाटलं हिला भूक लागली असेल म्हणून गागत असेल. आणि ते पिल्लं गेले तसे ती गागतच होती, त्याच्यामुळे मला वाटलं. पण मग ती त्या पिल्लांकडं पाहायची आणि माझ्याकडं पाहायची आणि गागायची, म्हणजे ती मला सांगायचा प्रयत्न करत होती. मग मी काय लक्ष दिलं नाही. लगेच ते दोन पिल्लं आले वर आणि तिघंची तिघं मस्त खिडकीत बसले. म्हटलं बापरे, पिल्लं आले. म्हणजे इतका आनंद झाला आम्हाला ते पिल्लं आले तर. आम्ही खूप शोधत होतो, पण ते अचानक 4-5 दिवसानंतर आले तर खूप आनंद झाला, छान वाटलं. आणि ती माऊ ते पिल्लं गायब झाले ना तशी 4-5 दिवस जे गागायची, एवढी त्या पिल्लांची आई गागत नव्हती तेवढी ती माऊ गागायची. जीवाचा आटापिटा करायची, पण तिचं म्याव म्याव करणं काय थांबत नव्हतं. जेव्हा ते पिल्लं आले तेव्हा तिचं गागणं बंद झालं आणि तिला बी खूप आनंद झाला. आणि मग ती त्या आनंदाच्या भरात मला सांगत होती का दादा ते आले, तिचे भाऊ ते. तर ते आल्यानंतर आम्हाला पण खूप आनंद झाला. आणि आता त्यांची मम्मी त्यांना सोडून गेली, त्यांची मम्मी तर काही इथे दिसत नाही, पण ते तिघं आहे ना एकामेकाला अजिबात सोडत नाही. तिघं पण संगच असतात, अजिबात खायला प्यायला झोपायला पूर्ण दिवस संगच असतात, एकामेकाला अजिबात सोडत नाही. आणि एखादा समजा तिकडं राहायला दोन जण इकडं आले घराकडं तरी पण इतके गागतात की आमचं एक भाऊ किंवा बहीण कुठं गेली म्हणून. म्हणजे प्राण्यांमध्ये किती प्रेम असतं, किती प्रेम असतं. आमच्या चिनूबाईवर आमची चिनूबाई आजारी आहे, है ना चिनूबाई? चिनूबाई, चिनूबाई आजारी आहे का माझ्या सोनाला? आता किती दिवसाचा पाऊस बंद आहे, मस्त जोराने चालू झाला आहे पाऊस आता.